नमस्कार, Ground Zero मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हज यात्रेला मुसलमानांमध्ये प्रचंड महत्व आहे आणि त्यामुळेच दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यातून लाखो मुसलमान हज यात्रा पूर्ण करण्यासाठी सौदी अरेबियात जात असतात. मात्र यावर्षी प्रचंड उष्णतेमुळे शेकडो नाही तर हजारो यात्रेकरूंचा मृत्यू झालाय. सौदी अरेबियात या यात्रेच्या काळामध्ये असलेल्या प्रचंड उष्णतेमुळे आणि सुविधांच्या कमतरतेमुळे हे सगळं घडतंय. यानंतर सौदी अरेबियाच्या प्रशासनावर टीका केली जाते. काय घडलंय सौदी अरेबियामध्ये हज यात्रेदरम्यान, पाहुयात आजच्या Ground Zero मध्ये. तर सौदी अरेबियातील मक्का इथं हज करण्यासाठी गेलेल्या हजारहून अधिक लोकांचा उष्णतेमुळे मृत्यू झालेला आहे. मृत्यू झालेल्यांपैकी सुमारे 658 यात्रेकरू एकट्या इजिप्तमधले होते, तर 1400 लोक अजूनही बेपत्ता असल्याचं समजतंय. तीव्र उष्णतेमुळे या यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याचं समजतंय. मक्कामध्ये तापमान 51 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं होतं, जे असह्य आहे आणि या असह्य तापमानाचा त्रास होत यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याचं समजतंय. काही अहवालांनुसार 12 ते 19 जून दरम्यान झालेल्या हज दरम्यान 70 भारतीय यात्रेकरूंचाही मृत्यू झालाय. तर हवामान बदलाचा मक्कावर खोलवर परिणाम होतोय आणि तिथलं सरासरी तापमान हे दर 10 वर्षांनी 0.4 अंश सेल्सिअस इतक्या वेगाने वाढतंय. गेल्या वर्षी 240 हज यात्रेकरूंचा मृत्यू झाला होता आणि मागील 30 वर्षांमध्ये सौदी अरेबियात हज यात्रेच्या काळात चेंगराचेंगरी, तंबूत आग लागणं आणि इतर दुर्घटनांमुळे शेकडोंचा मृत्यू झालाय. मात्र यावेळेस आकडा हजारी पार करतोय. तर सौदी अरेबियात दरवर्षी हज यात्रेमध्ये प्रचंड उष्णता, चेंगराचेंगरी आणि आजारी पडल्यामुळे तसेच रस्त्यावरील अपघातांसह वेगवेगळ्या कारणांमुळे अनेक यात्रेकरूंना आपला जीव गमवावा लागतो. या पद्धतीनं मरण पावलेल्यांची ओळख पटवणं आणि त्यांचा दफनविधी करणं यासारख्या बाबींची जबाबदारी सौदी अरेबिया सरकार घेतं. सौदी अरेबियाच्या हज कायद्यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जर एखादा हज यात्रेकरू तिथे आला आणि तो हज यात्रा पूर्ण करत असताना मरण पावला तर त्याचा मृतदेह त्याच्या मायदेशी परत पाठवला जात नाही, त्याचे दफनविधी तिथेच सौदी अरेबियामध्येच होतात. प्रत्येक हज यात्रेकरू त्यांचा हज प्रवेश अर्जामध्ये ही गोष्ट मान्य करतो की जर तो किंवा ती सौदी अरेबियाच्या जमिनीवर मरण पावले तर त्या व्यक्तीचा मृतदेह त्यांच्या मायदेशी परत पाठवला जाणार नाही, सौदी अरेबियातच त्याला दफन केलं जाईल. याशिवाय एखादा मृत यात्रेकरू कुटुंबियांनी आक्षेप घेतला तरीही तो मान्य केला जाणार नाही.
या हज यात्रेकरूंच्या मनगटावर किंवा मानेवर एक ओळख बँड घालणं आवश्यक असतं आणि या बँडवर त्या व्यक्तीचं नाव, त्याचं वय, तो कुठल्या देशाहून आलेला आहे, ओळखपत्र क्रमांक इत्यादी माहिती असते आणि यावरूनच मृतकांची ओळखही पटते. तर हज यात्रेच्या काळामध्ये प्रचंड उष्णतेमुळे शेकडो नाही तर हजारो मृत्यू झालेले आहेत. मृत पावणाऱ्यांमध्ये बहुतांश लोक हे इजिप्तचे आहेत. मृत पावलेल्यांमधील 658 इजिप्तचे आहेत, 80 पेक्षा जास्त नागरिक हे जॉर्डनचे आहेत. ओमानमधलेही काही यात्रेकरू 41 यात्रेकरूंचा मृत्यू झालेला आहे, तर ट्युनिशियानं आतापर्यंत अधिकृत आकडेवारी दिलेली ती म्हणजे 35. तर जॉर्डनमधील 106 हज यात्रेकरूंमधील 84 यात्रेकरू अद्यापही बेपत्ता आहेत. इंडोनेशियाचे नागरिक असलेले 136 हज यात्रेकरूंचा मृत्यू झालेला आहे आणि भारताच्या 98 हज यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याची पुष्टी आतापर्यंत करण्यात आलेली आणि पाकिस्तानमधील 58 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर मुसलमान धर्मियांचं हे स्थान आहे आणि या मक्केमध्ये इतकी गरमी, इतकी उष्णता का आहे यामागेही काही भौगोलिक कारण आहेत. मक्काच्या हवामानाबाबत तज्ज्ञांचं असं मत आहे की तिथले भौगोलिक घटक तिथल्या उष्णतेसाठी सर्वाधिक जबाबदार आहेत. मक्का हे 7 वेगवेगळ्या पर्वतांनी वेढलेलं क्षेत्र आहे. हा घाटीचा परिसर आहे. त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची फक्त 909 फूट इतकी आहे. प्रचंड पर्वतांमुळे उत्तरेकडून येणारी थंड हवा मक्केपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे इथे प्रचंड उष्णता असते. मक्का सौदी अरेबियाच्या दक्षिणेला आहे, त्यामुळे उत्तर आणि मध्य भागातून येणारे थंड वारे याच्यापासूनही मक्का हे ठिकाण वंचित राहतं, त्यामुळे तिथे प्रचंड उष्णता असते. मक्केच्या हवामानावर लाल समुद्राचा प्रभाव दिसून येतो. संध्याकाळच्या वेळी समुद्राचे वारे प्रणालीद्वारे किनारपट्टी आणि आजूबाजूच्या भागांना गरम करतात आणि त्याचाच परिणाम या भागामध्ये दिसून येतोय. यासोबतच जागतिक तापमान वाढीमुळे या भागातील तापमान झपाट्याने वाढतंय असं काही तज्ज्ञांचं मत आहे. हज क्षेत्राचं तापमान दर दशकात 0.4 अंश सेल्सिअस इतकं झपाट्याने वाढतंय आणि मिळालेल्या माहितीनुसार आता झालेल्या 17 जून रोजी तिथे सर्वाधिक तापमानाची नोंद झाली, तिथे सर्वाधिक मृत्यूंची नोंद झाली आणि तिकडे तापमान जवळपास 51 सेल्सिअसच्या काहीसं पुढे गेलेलं होतं. दरम्यान या मृतांमध्ये इजिप्तचा आकडा मोठा आहे, सोबतच जॉर्डन आणि इंडोनेशियाचाही. याचं कारण म्हणजे या सर्व देशांमध्ये कमाल तापमान 38 ते 39 अंश सेल्सिअस असतं आणि अचानक 50-51 अंश सेल्सिअस तापमान झाल्यामुळे शरीर साथ देत नाही आणि प्रसंगी मृत्यू ओढवतो.
तर वाढलेलं तापमान ही तर नैसर्गिक स्थिती आहे. वाढलेल्या तापमानाला कोणी रोखू शकत नाही. मात्र सौदी अरेबियाच्या प्रशासनाचा बेजबाबदारपणाही या मृत्यूंना कारणीभूत असल्याचं समजतंय. प्रशासनाकडून भाविकांसाठी जे तंबू बांधण्यात आलेले आहेत त्यात अपुऱ्या सुविधा आहेत. या तंबूंमध्ये एकाच वेळी 800हून जास्त यात्रेकरू राहत आहेत आणि 800हून जास्त यात्रेकरूंसाठी प्रसाधन सुविधा मात्र अवघ्या काहीच आहेत. सोबतच अत्यंत दाटीवाटीने इथे भाविक राहत आहेत, त्यात प्रचंड उष्णता वाढते, त्यामुळे अनेकांना इथे गुदमरण्याचाही त्रास होतोय. तंबूत कूलरची व्यवस्था आहे, मात्र कूलर कार्यान्वित नाहीये, तिथे पाणी नाहीये, त्यामुळे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भाविकांना इथे दिवस काढावे लागतात, रात्र काढावी लागते. एखाद्या भाविकाला जर त्रास झालाच तर रुग्णवाहिका यायला सुद्धा वेळ लागतोय आणि रुग्णवाहिका जर आली तर प्रशासनाच्या माणसांकडनं उलटी सुलटी उत्तरं देत असल्याचंही काही यात्रेकरूंनी सांगितलेलं आहे. काही वेळेस तर प्रशासनाकडून नीट उत्तरही दिली जात नाहीये, त्यामुळे सुविधा असूनही त्या उचित पद्धतीने पोहोचत नसल्याचा आरोप वारंवार होतोय. तर इतक्या मोठ्या संख्येने दरवर्षी मुसलमान लोक जातात हजला. इस्लाम धर्मामध्ये 5 कर्तव्य सांगितलेली आहेत, त्यापैकीच एक कर्तव्य म्हणजे हज. याशिवाय कलमा, रोजा, नमाज आणि जकात अशी 4 कर्तव्य सुद्धा आहेत. इस्लाममधील धार्मिक मान्यतेनुसार शारीरिक आणि आर्थिकरित्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुसलमान व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी हज यात्रा केलीच पाहिजे. इब्राहिम आणि त्यांचे पुत्र इस्माईल यांनी एका दगडी इमारत बनवली आणि यालाच काबा असं संबोधलं आणि या काबाला इथे फक्त आणि फक्त अल्लाची प्रार्थना करण्यात यावी असं इस्लामचे अखेरचे पैगंबर हजरत मोहम्मद यांनी म्हटलं. त्यामुळे इसवी सन 628 पासून पैगंबर यांनी आपल्या 1400 अनुयायांसोबत एक यात्रा सुरू केली आणि तीच ही हज यात्रा. इस्लाममधील ती पहिली तीर्थयात्रा मानली जाते आणि याच यात्रेमध्ये पैगंबर इब्राहिम यांनी धार्मिक परंपरा स्थापन केली, यालाच हज असं म्हटलं जातं. दरम्यान जगभरातील मुसलमान सौदी अरेबियाच्या मक्का इथं हज यात्रेसाठी दाखल होतात आणि या ही हज यात्रा साधारण 5 दिवस चालते. बकरी ईदला ही यात्रा पूर्ण होते. सौदी अरेबियाने विशेष नियोजन या यात्रेसाठी केलेलं असतं आणि यानुसार प्रत्येक देशाला विशिष्ट असा कोटा देण्यात येतो आणि त्याच कोट्यानुसार म्हणजे एका संख्येनुसार तिथले भाविक हज यात्रेसाठी जाऊ शकतात. सर्वाधिक कोटा हा इंडोनेशियाला देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर क्रमशः पाकिस्तान, भारत, बांगलादेश आणि नायजेरिया देशाने भाविकांची संख्या निश्चित करून देण्यात आलेली आहे. याशिवाय इराण, तुर्की, इजिप्तसह इतर देशांमधून सुद्धा सौदी अरेबियाला वारंवार यात्रेकरू येत असतात.
तर ही हज यात्रा कशी सुरू झाली हे आपण पाहिलं. मात्र या हज यात्रेमध्ये नक्की भाविक काय करतात, यात्रेकरू काय करतात हेही आपण बघणार आहोत. हज यात्रेकरू सर्वप्रथम सौदी अरेबियातील जेद्दा शहरात पोहोचतात. तिथून ते मक्का शहराकडे रवाना होतात. मक्केपूर्वी एक असं विशिष्ट ठिकाण आहे, तिथून हज यात्रा अधिकृतरित्या सुरू होते. मक्का शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या या ठिकाणाला मिकात असं संबोधतात आणि हज यात्रेकरू एका विशिष्ट असा पोशाख परिधान करतात. या पोशाखाला अहराम असं म्हणतात. अहराम म्हणजे फक्त पांढऱ्या रंगाचं कापड जे कुठेही शिवलेलं नसतं. महिलांनी अहराम वापरण्याची सक्ती नाहीये, त्या फक्त पांढऱ्या रंगाचे कपडे घालतात आणि त्यांचं डोकंही पांढऱ्या कापडाने झाकतात. मक्केला पोहोचून यात्रेकरू उमरा करतात. हा एक छोटा धार्मिक विधी आहे. इस्लाम कॅलेंडरनुसार 8 तारखेला हज यात्रेकरू मक्का आणि सुमारे 12 किलोमीटर अंतरावरील मीना या शहरात जातात. त्यानंतर या यात्रेकरी मीनामध्ये पोहोचतात. पुढच्या दिवशी 9 तारखेला अराफत मैदानात पोहोचतात. या मैदानावर उभं राहून भाविक त्यांच्या अल्लाचं स्मरण करतात आणि त्यांच्या गुन्ह्यांबाबत माफी मागतात. त्यानंतर जमारत एक विधी आहे, ज्यामध्ये प्रतिकात्मक स्वरूपामध्ये सैतानाला दगड मारले जातात. सैतानाला दगड मारल्यानंतर बाजूला बकऱ्याची कुर्बानी देतात. इथं पुरुष आणि काही स्त्रिया सुद्धा आपले केस अर्पण करतात आणि मुंडन केल्यानंतर यात्रेकरू मक्काला परततात. इथे काबाच्या 7 फेऱ्या मारण्याची परंपरा आहे. या विधीला तवाफ असं संबोधलं जातं. याच दिवशी म्हणजे जिल हिजच्या 10 तारखेला संपूर्ण जगातील मुसलमान नागरिक बकरी ईद साजरी करतात आणि तवाफ नंतर यात्रेकरू मीना शहरात परततात आणि तिथे आणखीन 2 दिवस राहतात आणि महिन्याच्या 12 तारखेला यात्रेकरू शेवटच्या वेळी तवाफ अर्थात दुवा करतात आणि त्यांची ही हज यात्रा संपन्न होते.